sunscreen वापरून मेकअप नेमका कसा करायचा? आधी मॉइश्चरायझर लावायचं की आधी sunscreen लावायचं, किंवा sunscreen मेकअपच्या आधी लावायचं की नंतर लावायचं? sunscreen हे सगळे प्रश्न तुमच्या मनात नेहमी असतात ना? मग आज sunscreen वापरून नेमका मेकअप कसा करायचा हे जाणून घेणार आहोत. So yes, let's start. पहिली स्टेप आहे चेहरा स्वच्छ धुणे. सो मी फेसवॉशने व्यवस्थित चेहरा धुवून घेतलाय. मी डर्माकोचा सॅलिसिनामाइड फेसवॉश वापरलाय. तुम्ही जो रेग्युलरली फेसवॉश वापरता तो तुम्ही वापरू शकता. चेहरा व्यवस्थित धुतल्यानंतर नेक्स्ट स्टेप येते मॉइश्चरायझर. सो तुम्हाला मॉइश्चरायझर लावून घ्यायचं आहे. इन केस जर तुम्ही सीरम वापरत असाल तर मॉइश्चरायझरच्या अगोदर तुम्हाला सीरम वापरायचं आहे आणि मग तुम्हाला मॉइश्चरायझर वापरायचं आहे. पण जर तुम्ही सीरम वापरत नसाल तर डायरेक्टली तुम्ही मॉइश्चरायझर वापरू शकता. मी इथे पॉन्ड्सचं जेल बेस्ड मॉइश्चरायझर वापरते जे उन्हाळ्यासाठी अगदी उत्तम आहे. सो मॉइश्चरायझर मी माझ्या चेहऱ्यावरती लावून घेते. मला हे मॉइश्चरायझर प्रचंड आवडतं कारण की अगदी लाईट वेट आहे हे आणि मस्त माझा स्वतःचा चेहरा तेलकट आणि कॉम्बिनेशन स्किन ज्याला म्हणू शकतो. कॉम्बिनेशन स्किन म्हणजे तुमचं आपलं कपाळ, नाक आणि इथला तोंडाजवळचा जो भाग आहे तो तेलकट असतो आणि बाकीची जी स्किन असते ती नॉर्मल असते किंवा ड्राय असते. तर माझी जी स्किन टाईप आहे ती कॉम्बिनेशन आहे. सो तेलकट किंवा कॉम्बिनेशन स्किन टाईपसाठी हे जे मॉइश्चरायझर आहे ते बेस्ट आहे. तर आता मी मॉइश्चरायझर व्यवस्थित चेहऱ्याला लावून घेतलंय. आता हे जे मॉइश्चरायझर आहे ते चेहऱ्यामध्ये व्यवस्थित ॲब्झॉर्ब झालंय. आता मॉइश्चरायझर नंतरची नेक्स्ट स्टेप आहे sunscreen. आता तुमच्या लक्षात आलंच असेल की sunscreen हे मेकअप करण्याच्या आधीच लावायचं असतं. मेकअप केल्यानंतर sunscreen आपण लावू शकत नाही. अर्थात मेकअप केल्यानंतर sunscreen आपण लावू शकतो, पण त्या ज्या sunscreen असतात त्या वेगळ्या प्रकारच्या असतात. त्याला आपण स्टिक sunscreen असं म्हणतो, जी फक्त अशी स्टिकसारखी येते आणि ती स्टिक चेहऱ्यावरती फक्त फिरवायची असते. तर ती sunscreen makeup नंतर सुद्धा आपण लावू शकतो. पण जी आपण रेग्युलर बेसिसवरती sunscreen वापरतो ना ती मेकअपच्या आधीच लावतात. जी क्रीम किंवा जेल या सगळ्या फॉर्ममध्ये येते ती sunscreen मेकअपच्या आधीच लावली जाते. ॲक्च्युली sunscreen च्या बाबतीत कसं आहे ना, 3 ते 4 तासानंतर ना sunscreen आपल्या चेहऱ्यावरती काम करणं किंवा आपल्या स्किनवरती काम करणं बंद करते आणि मग sunscreen ला रिअप्लाय करणं गरजेचं असतं. अशा वेळेस मी जी सांगितली स्टिक sunscreen ती तुम्ही वापरू शकता, जी आपण मेकअपच्या वरती सुद्धा लावू शकतो. sunscreen साठी मी इथे फिक्सडर्माची जेल sunscreen वापरते. मी कधी कधी ॲक्वालॉजिकाची sunscreen वापरते, कधी कधी ही फिक्सडर्माची वापरते. दोन्ही माझ्या फेवरेट आहेत. तुम्ही जी sunscreen नेहमी वापरत असाल ती तुम्ही वापरू शकता.
sunscreen वापरताना तुम्हाला एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची आहे, तुम्हाला अजिबात sunscreen वापरताना कंजूसपणा करायचा नाही आहे. तुमच्या दोन बोटांमध्ये पुरेल इतकी sunscreen तुम्हाला घ्यायची आहे, कारण कमी sunscreen घेतली तर मग तेवढं प्रोटेक्शन किंवा तेवढं संरक्षण आपल्याला मिळत नाही. त्यामुळे ही एवढी दोन बोटांमध्ये पुरेल इतकी sunscreen तुम्हाला घ्यायची आहे, एवढी sunscreen पुरेशी असते. आणि जसं आलिया भट म्हणते की sunscreenच्या बाबतीत मोर is more, त्यामुळे भरपूर व्यवस्थित sunscreen तुम्हाला घ्यायची आहे, अजिबात कंजूसपणा करायचा नाही आहे. आणि ती चेहऱ्यावरती अशी डॅब करायची आहे, अशी पुसायची नाही आहे चेहऱ्यामध्ये किंवा असं असं नाही करायचं आहे, चोळायचा नाही आहे चेहरा तुम्हाला. sunscreen तुम्हाला डॅब करायची आहे, म्हणजे चेहऱ्यामध्ये अशी प्रेस करायची आहे. अशा पद्धतीने sunscreen लावली जाते. sunscreen व्यवस्थित स्किनमध्ये ॲब्झॉर्ब होण्यासाठी चेहऱ्यावरती व्यवस्थित असा डॅब करायचा आहे, म्हणजे ती व्यवस्थित ॲब्झॉर्ब होईल चेहऱ्यामध्ये आणि मग पुढे तुम्ही मेकअप करायला सुरुवात करू शकाल. ऑल्सो sunscreen लावल्यावरती लगेचच मेकअप करायला स्टार्ट नाही करायचं आहे तुम्हाला, 1-2 मिनिटासाठी तुम्ही थांबू शकता आणि मग त्यानंतर मेकअप करायला सुरुवात करू शकता. मॉइश्चरायझर आणि sunscreen स्किनमध्ये व्यवस्थित ॲब्झॉर्ब झालेलं आहे. यानंतर आपण मेकअपकडे वळणार आहोत. आता मेकअपची सर्वात पहिली स्टेप आहे प्रायमर, पण प्रायमरची स्टेप ऑप्शनल आहे. समजा जर तुम्ही फाउंडेशन लावणार असाल तरच तुम्ही प्रायमर लावा, पण जर तुम्ही बीबी क्रीम लावणार असाल किंवा सीसी क्रीम लावणार असाल तर प्रायमर लावण्याची तुम्हाला गरज नाही आहे. काही लोक बीबी क्रीम, सीसी क्रीमसुद्धा लावत नाहीत, डायरेक्ट पावडर लावतात. जर का समजा तुम्ही डायरेक्ट पावडर लावत असाल तर sunscreenवरती तुम्ही डिरेक्टली पावडर कोणतीही लावू शकता. पण जर तुम्ही बेस म्हणून बीबी क्रीम, फाउंडेशन किंवा सीसी क्रीम लावत असाल तर ते तुम्ही sunscreen नंतर लावू शकता. सो प्रायमर तुम्हाला आता कळलेलं आहे, जर का तुम्ही फाउंडेशन लावताय तरच तुम्हाला प्रायमर लावायचा आहे. मी रोजच्या रोज फाउंडेशन लावत नाही, मी पावडर फाउंडेशन लावते आणि पावडर फाउंडेशन अगदी कॉम्पॅक्ट पावडर असतं, ज्यामुळे त्याच्या आधी प्रायमर लावण्याची आपल्याला गरज लागत नाही. सो प्रायमरची स्टेप मी स्किप करते, पण आता व्हिडिओसाठी मी तुम्हाला दाखवते. सो प्रायमर असं थोडंसं घेऊन, म्हणजे वाटाणा असतो ना तेवढ्या अमाऊंटमध्ये तुम्हाला प्रायमर घ्यायचं आहे आणि तुमच्या चेहऱ्यामध्ये व्यवस्थित लावून घ्यायचं आहे.
मी इथे कलर बारचा प्रायमर वापरले जे मॅटिफाईंग आहे. आणि लिप्सवरती ना मी फेस वॉश केल्यावरतीच लिप बाम लावला होता मेबलिनचा. त्या लिप बामला थोडासा असा कलर आहे, तो लिप बाम मी लावला होता, कारण की मग लिपस्टिकसाठी आपले लिप्स एकदम रेडी होऊन जातात आधीच जर लिप बाम लावला तर. अशा प्रकारे प्रायमरसुद्धा व्यवस्थित चेहऱ्यावरती लावून घेतलं आहे. सो आता प्रायमर लावल्यानंतर मी कन्सिलर लावते. कन्सिलरची स्टेप ऑप्शनल आहे, तुम्ही जर लावत असाल तर तुम्ही लावू शकता, नसाल लावत तर तुम्ही स्किप करू शकता. ऑल्सो प्रायमरबद्दल सुद्धा मी तुम्हाला आधी सांगितलं, तुम्ही जर फाउंडेशन लावताय तरच तुम्ही प्रायमर लावा. मी युजली काय करते म्हणजे रोजच्या रोज मेकअप करताना मी प्रायमर लावतच नाही, मी कन्सिलर लावते, कारण की माझ्या डोळ्यांच्या खाली थोडासा काळपटपणा आहे, डार्क सर्कल्स थोडेसे आहेत, कारण की मला मध्ये टायफॉईड झालेला, त्यानंतर मला डार्क सर्कल्स आलेत आणि आता ते लवकर जात नाही आहेत. तर डार्क सर्कल्ससुद्धा आहेत आणि माझ्या तोंडाजवळ थोडंसं पिगमेंटेशन आहे जे अनुवंशिक आहे, ज्याला मी काही करू नाही शकत. सो ते लपवण्यासाठी मी थोडंसं कन्सिलर लावते आणि मग त्यानंतर मी पावडर फाउंडेशन वापरते, जे लॅक्मेचं आहे. मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये त्या फाउंडेशनबद्दल बोलली आहे आणि तुम्हाला दाखवलंसुद्धा आहे. आतासुद्धा मी पुन्हा दाखवेनच ते फाउंडेशन. आणि लिक्विड फाउंडेशन मी नेहमी लावत नाही, पण आज तुम्हाला दाखवण्यासाठी मी एनी which ways makeup करतेच आहे, तर तुम्हाला दाखवण्यासाठी मी आज लिक्विड फाउंडेशन वापरणार आहे. यानंतर नेक्स्ट स्टेप आहे फाउंडेशन. मी इथे मेबलिनचं फिटमी फाउंडेशन वापरते आहे. अगदी थोडंसं फाउंडेशन लावून मी संपूर्ण चेहऱ्यावरती डॅप करून घेणार आहे. आता हे लिक्विड फाउंडेशन लावायचं म्हणून मी प्रायमर लावलं आहे, पण तुम्ही जर, जसं मी तुम्हाला आधी सांगितलं, BB cream किंवा तुम्ही CC cream वापरताय तर मग तुम्ही डिरेक्टली sunscreen नंतरच ती जी क्रीम आहे ती लावून घ्या. किंवा माझ्यासारखं जर तुम्ही पावडर फाउंडेशन वापरत असाल तर मग तुम्ही डायरेक्ट ते जे फाउंडेशन आहे ते लावू शकता. फाउंडेशन तुम्हाला मानेला सुद्धा लावायचं आहे किंवा तुम्ही BB CC cream, compact काही लावताय ते मानेला सुद्धा लावायचं आहे, मान स्किप नाही करायची आहे. अशा प्रकारे फाउंडेशनसुद्धा लावून झालं आहे. यानंतरची नेक्स्ट स्टेप आहे पावडर. सो तुम्ही तुमच्याकडे जर लूज पावडर असेल, कॉम्पॅक्ट पावडर असेल, कोणतीही पावडर असेल ती तुम्ही डिरेक्टली लावू शकता. इनफॅक्ट जर तुम्ही sunscreen, तुम्ही जर युजली मेकअप करतच नसाल तर sunscreen नंतर तुम्ही डायरेक्ट पावडरसुद्धा लावू शकता. पावडरसाठी मी इथे खाकी पावडर वापरते. माझ्याकडे जी कॉम्पॅक्ट पावडरची डबी आहे ना, त्या डबीमध्ये मी थोडीशी खाकी पावडर ठेवली आहे, म्हणजे मला ती व्यवस्थित कॅरी करता येईल. मीना खाकी पावडर मी रोजच्या रोज वापरते.
तुम्ही जे रोज पावडर लावता ती सुद्धा तुम्ही लावू शकता, not a problem. So आता पावडर लावून झाल्यावरती आपला बेस मेकअप झाला आहे. यानंतर तुम्हाला जसं आवडतं तसं तुम्ही मेकअप करू शकता. तुम्हाला काजळ लावायला आवडत असेल तर तुम्ही काजळ लावू शकता, लायनर लावू शकता, मस्कारा, तुमच्या आवडीचे तुम्ही लिपस्टिक लावू शकता, आयब्रॉज फिल इन करू शकता. सो तुमच्या चॉईसनुसार आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही पुढचा जो मेकअप आहे तो करू शकता. सो येस, अशा पद्धतीने sunscreen वापरून नेमका मेकअप कसा करायचा हे आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhila इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.